ज्ञानेश्वरीचा म्हणजे गीतेचा एक श्लोक पाठ केल्याशिवाय राहायचं नाही आणि 10 तरी ओव्या पाठ केल्याशिवाय राहायचं नाही, त्याचं अनुकरण करायचंच. तर एक श्लोक कोणता पाठ करायचा? तो गीतेचा सार आहे असा श्लोक आहे, तो 18व्या अध्यायामधील श्लोक आहे. कोणता श्लोक आहे? तो शेवटचा श्लोक आहे, शेवटचा श्लोक 78 क्रमांकचा म्हणजे 700 नंबरचा श्लोक आहे. कोणता श्लोक आहे? कोणाच्या पाठ नाही. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र विजय भूतिर्ध्रुवा नितिर्मतिर्मम. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र विजय भूतिर्ध्रुवा नितिर्मतिर्मम. याचा अर्थ काय? जिथे भगवान परमात्मा माझा आहे आणि जिथे धनुर्धारी अर्जुन आहे तिथे सत्य आहे, विजय आहे, धर्म आहे, नीती आहे. ज्या ठिकाणी हा ग्रंथ आहे, मा पापाधी पापाने गीता ध्यानम करोति चेत क्वचित स्पर्शन कुर्वन्ति नलिंदलंबोत परापुराण. मा पापाधी पापाने गीता ध्यानम करोति चेत क्वचित स्पर्शन कुर्वन्ति नलिंदलंबोत. ज्याप्रमाणे कमळ पाण्यात राहतं पण ते पाण्याला स्पर्श करत नाही, तसं आपण संसारात राहून या श्लोकाचं जर नित्य पठण केलं, अनुकरण केलं तर आपण तरल्याशिवाय राहणार नाही.